तुम्ही फक्त एकच काम करा, पंकजाला निवडून द्या. मोदीजी आणि मी बाकी सगळं काम उत्तम करून देऊ, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. मी माझ्या जिल्ह्यात पंधरा हजार लोकांना काम दिलं. माझ्या जातीचे दोनशे लोक नाही त्याच्यात. मी या लफड्यात नाही पडत. मी सांगतो लोकांना, जे आपल्या कामाने निवडून येत नाही ते जातीचं नाव पुढे आणतात. समाजातल्या तळागाळातल्या शोषित पीडितांना आरक्षण मिळालं पाहिजे. समाजातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर झाली पाहिजे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म, भाषा नसते. ज्या भावात पेट्रोल, डिझेल, गॅसचं सिलेंडर हिंदूला मिळतं, त्याच भावात मुसलमानाला मिळतं. आम्हाला गरिबी दूर करायची आहे, भूकमरी दूर करायची आहे, बेरोजगारी दूर करायची आहे. महाराष्ट्राला, देशाला सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली करायचा आहे, विश्वगुरु बनवायचा आहे आणि तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे. गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म आणि भाषा नसते. कोणाही माणूस आपल्या जातीने मोठा नसतो, त्या गुणाने मोठा असतो. ज्यांनी सामाजिक समता आणि आर्थिक समता आणून तळागाळातल्या माणसाला न्याय दिला, ते बाबासाहेब आंबेडकर आमचे प्रेरणा स्रोत आहे. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी समतेचा संदेश दिला, ते फुले आमचे आदर्श आहेत. आता तुम्हाला तुमच्याकरता संघर्ष करणारी, वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद ठेवणारी पंकजा आहे. मुंडे साहेबांची मुलगी आहे म्हणून मोठी नाही आहे, तिच्यामध्ये कार्य, कर्तृत्व आणि नेतृत्व आहे आणि म्हणून ती या मराठवाड्याचा, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ती फार मोठं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते. आणि म्हणून या जिल्ह्याचा, या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर पंकजाच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून तिला विजयी करा. पंकजामध्ये कर्तृत्व आहे, तुमचा आवाज उचलण्याची ताकद आहे. मुंडे साहेबाची मुलगी आहे म्हणून ती मोठी नाही आहे. मी तिला पुन्हा आमदार म्हणून काम करताना बघितलं, कार्यकर्ता म्हणून काम करताना बघितलं, लहानपणापासून बघितलं. तिच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, कार्य करण्याची धमक आहे. मुसलमानांना सांगतात आहेत, ये बीजेपी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मुहर लगाओ.
आम्ही कधी कोणत्या योजनेमध्ये भेदभाव केला? उज्ज्वला योजनामध्ये गॅस सिलेंडर सगळ्यांना दिले, आयुष्य योजनेमध्ये मेडिकल ट्रीटमेंट करता सगळ्यांना दिले, शेतकऱ्यांना पैसे दिले, सगळ्यांना दिले. अरे है कोई मायका लाल, एक बता दो कि कोई मुस्लिम व्यक्ति को कोई सुविधा देने से हमारी सरकार ने विरोध किया है क्या? फिर ये झूठा प्रचार क्यों करते हो? काँग्रेसवाल्यांनी आणीबाणीच्या काळामध्ये आजपर्यंत बाबासाहेबांचं संविधान ऐंशी वेळा तोडलं. संविधान तोडायचं पाप जर कोणाचं असेल तर ते भाजपचं नाही आहे, ते काँग्रेसवाल्यांचं आहे. त्यांनी तोडायचं काम केलं आणि आमच्या विरुद्ध जहर फैलवण्याचं काम करत आहे. संविधान तोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण मतं मिळवण्याकरता दलितांच्या मनामध्ये आक्रोश निर्माण करून त्यांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न काँग्रेसचे नेते करत आहेत.